भिवंडीत भाजपाकडून जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन. मनुस्मृतीचा शालेय अभ्यासक्रमात समावेश करण्याच्या विरोधात महाड येथे आंदोलन करण्यासाठी गेलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी आंदोलन करताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो फाडले. त्याचे तीव्र पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटत असताना भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी संपूर्ण राज्यात जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. आज सकाळी भिवंडी शहरात भाजपा शहराध्यक्ष ॲडव्होकेट हर्षल पाटील यांच्या नेतृत्वाखाली भाजपा शहर कार्यालयासमोर जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला जोडेमारो आंदोलन करत आपला संताप व्यक्त केलाय. या आंदोलनात आमदार महेश चौगुले, माजी शहराध्यक्ष संतोष शेट्टी यांच्यासह असंख्य भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
आंबेडकरांचा जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.